चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण बघणार आहोत की आपण जेव्हा स्वामींची पूजा करतो, स्वामींना अभिषेक घालतो, स्वामींची पूर्णपणे मानस पूजा करतो, त्यावेळेस सर्वात महत्त्वाची जी आहे ती गोष्ट काय करतो ती म्हणजे आपल्याला स्वामींच्या पादुकांचं पूजन करणं खूप गरजेचं आहे. स्वामींच्या पादुकांचं पूजन केलं म्हणजे ती पूजा जी आहे ती पूर्ण तत्वाला जाते असं म्हटलं जातं. तर बघा, स्वामींच्या पादुकांचं पूजन हे का गरजेचं आहे आणि हे का महत्त्वाचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती पूर्णपणे मिळेल आणि तुम्हाला नक्कीच आपण पादुकांचं पूजन का करतो ह्याची माहिती सुद्धा तुम्हाला कळेल. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आणि त्याच नंतर तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर असेच आपले व्हिडिओ बघत राहा ज्याने नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. तर बघा, स्वामींच्या पादुकांमध्ये त्यांच्या पूर्ण पूर्ण तत्वाची शक्ती जी आहे ती फक्त आणि फक्त स्वामींच्या पादुकांमध्ये असते. पूर्ण जी म्हणतो ना आपण की स्वामींची जी पूर्णपणे जी शक्ती आहे, त्यांच्यातली जी पूर्ण दैवी शक्ती जी आहे ती सगळी जी आहे ती पादुकांमध्ये असते. त्यामुळेच आपण पादुका पूजन करतो. ज्या वेळेस पालखी असते, ज्यावेळेस काहीही बघा कोणत्याही तुम्ही मठात गेले किंवा कोणत्याही केंद्रात गेला तर पादुकांचं सर्वात आधी पूजन केलं जातं आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी केल्या जातात, पादुका पुढे ठेवल्या जातात. तर त्या त्या पद्धतीने बघा पादुकांचं पूजन एवढं महत्त्वाचं आहे, कारण पादुकांमध्ये जी दैवी शक्ती आहे ती कशी आहे तर उजव्या, हा तुम्हाला सांगते, उजव्या पादुकांमध्ये दैवी शक्ती म्हणजे आपल्या शक्ती स्वरूप दैवीचं रूप आहे त्यामध्ये, आणि जी डावी पादुका आहे त्यामध्ये शिवस्वरूप देवांचं रूप आहे, त्यामध्ये शिवस्वरूप शक्ती आहे. आणि त्यामुळे जे डावी पादुका आहे त्या डाव्या पादुकां पादुकांनी काय होतं, तुमचा उद्धार होतो. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा काहीही त्रास असेल, कोणत्याही पद्धतीने तुम्हाला कोणतीही म्हणजे कशीही गोष्ट असेल जी तुमच्याकडनं होत नाहीये, तुमच्याकडनं सहजपणे घडत नाहीये, त्या घट त्या गोष्टींचा, तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींचा उद्धार होण्यासाठी जी आहे त्या डा ते तुमच्या डाव्या पादुकांमध्ये असतं. डावा पादुका डावी पादुका जी आहे म्हणजे शिवस्वरूप पादुका आणि उजवी पादुका म्हणजे कुलदेवीची, आपल्या कुलदेवीची म्हणजेच आपली शिवशक्ती, शक्ती स्वरूप पादुका म्हणजे दैवी दैवी स्वरूप पादिक पादुका, ज्याने सर्व वाईट गोष्टींचा वाईट गोष्टींचा वाईट विचारांचा, वाईट आपल्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होतो. आपण म्हणतो बघा आपली कुलदेवी जी आहे ती आपल्या आयुष्यातल्या सगळ्या म्हणजे आपण म्हणतो ना की चांगल्या वाईट गोष्टींचा उतार चढाव करते आणि त्यानुसार ती बघते की ह्या व्यक्तीच्या कुलामध्ये कसला कुल कसा कुलाचार असायला हवा किंवा कशा पद्धतीने त्या व्यक्तीला पुढे मार्ग मिळायला हवं. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण स्वामींचं पूजन करतो, म्हणजेच तुम्हाला जर का तुमची कुलदेवी किंवा कुलदेव माहिती नसेल आणि तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींच्या पादुकांचं जरी पूजन करत असाल तरी सुद्धा तुम्ही कुलदेव आणि कुलदेवीची पूजा करत आहात असं तुम्ही समजून तिथे सुद्धा तुम्ही नतमस्तक होऊन तुम्ही नक्की त्या पद्धतीने तुम्ही तिथे आदर म्हणजे तुम्ही तिथे तुमची जी भक्ती आहे ती दाखवू शकता. कारण स्वामींच्या पादुकांचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण असून तुम्हाला सांगते त्यामध्ये इतकी दैवी स्वरूप आहे की तुम्हाला त्यातनं सुद्धा भरपूर शक्ती मिळते आणि तुम्हाला एक मन प्रसन्न किंवा तुम्हाला खूप एक साधं आपण म्हणतो ना की खूप एक असं वेगळं जाणवतं. बऱ्याचशा वेळेस लोक स्वामींच्या पादुकांना त्यांच्या घरी बोलवतात, त्याची मानसपूजा करतात, त्या पद्धतीने तुम्हाला सांगते नैवेद्य वगैरे केला जातो. तर यामुळेच तुम्हाला सांगते पादुकांचं अनन्यसाधारण महत्त्व आहेच. आपण जेव्हा अक्कलकोटला जातो, जेव्हा समाधी मठात जातो, तिथे सुद्धा पादुकांचं पूजन केलं जातं, पादुकांचा अभिषेक केला जातो. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता की स्वामींच्या स्वामींची जर का आपल्याला पूजा करायची असेल, स्वामींची जर का आपण म्हणतो ना की स्वामींकडनं आशीर्वाद घ्यायचा असेल तर त्यांच्या पादुकांचं पूजन करून तुम्ही नक्कीच स्वामींचा आशीर्वाद घेऊ शकता. तर त्यांच्या उजव्या आणि डाव्या डाव्या ज्या पादुका आहेत त्याच्या दोन भाग आहे जे मी तुम्हाला सांगितलं. उजवी जी आहे ती शक्ती स्वरूप आहे आणि डावी जी आहे ती शिवस्वरूप आहे. उजवी जी आहे ती शक्ती स्वरूप म्हणजे सगळ्या सगळ्या तुमच्या वाईट गोष्टींचा नाश करते आणि डावी जी आहे जी शिवस्वरूप आहे जी तुमच्या कुळाचा, जी तुमचा उद्धार करते. अशा पद्धतीने स्वामींच्या पादुकांचा महत्त्व आहे आणि स्वामींच्या पादुकांचा महत्त्व तुम्हाला जर का आता कळालं असेल तर नक्कीच रोज कोणत्याही म्हणजे कशाही पद्धतीने न चुकता स्वामींच्या पादुकांचं पूजन करा. जमलंच छोट्या पादुका किंवा कशाही पादुका आणून तुम्ही पूजा केली तरीही चालेल किंवा नाही जरी घरात आणले, कुठल्याही मठात जाऊन कुठेही जाऊन तुम्ही त्याची फक्त नतमस्तक होऊन पूजा केली तरीही चालण्यासारखं आहे. त्यामुळे नक्कीच असं करा, तुमच्या आयुष्यात तुमच्या तुमच्या गोष्टींचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. अशा पद्धतीने आजची जी माहिती आहे ती माहिती मी इथेच संपवते. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आजची जी सेवा आहे, आजची जी माहिती आहे स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.